एक अहंकार व दुसरा गैरसमज या दोन गोष्टीमुळे मनुष्य आपले नातलग व मित्र यांच्यापासून हळूहळू तुटत जातो. म्हणून स्वतःजवळ असलेल्या गोष्टीची कधीच घमंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्याच वजनामुळे तळाला जातो. नमस्कार. आजची कथा एका धनाढ्य व्यक्तीची आहे, ज्याचा खूप मोठा व्यवसाय आहे, परंतु घमंडामुळे त्याच्या जीवनावर, व्यवसायावर काय परिणाम होतो ते या कथेमध्ये सांगितले आहे. कथेचा बोध समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या सुंदर कथेचा आनंद घेऊया. ही कथा आहे एका श्रीमंत व्यक्तीची, ज्याचा मोठा व्यवसाय होता. त्याच्याकडे भरपूर नोकर होते. त्याचे जीवन चांगले चालले होते. श्रीमंत असल्यामुळे लोक त्याचा खूप आदर करत होते. त्याची दिवसेंदिवस अधिक प्रगती होत होती. त्याचा व्यवसाय अधिक समृद्ध होत होता. पण अचानक त्याला आपल्या श्रीमंतीचा अभिमान वाटू लागला. एके दिवशी त्याच्या इथे हिशोब ठेवणाऱ्या कर्मचाऱ्याकडून हिशोबात छोटीशी चूक झाली. जेव्हा ही गोष्ट त्या व्यक्तीला समजली तेव्हा त्याने त्या कर्मचाऱ्याला नोकरीवरून हे म्हणून काढले की, तू या भागातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या इथे काम करतोस, म्हणून तुझ्याकडून छोटीशी पण चूक व्हायला नको होती. पण त्याच्यानंतर त्या व्यक्तीच्या व्यवसायाच्या जमा खर्चाचा हिशोब ठेवणारा कुणीच नव्हता. त्यामुळे समस्या पण वाढली आणि त्यानंतर काही दिवसांनी त्याच्या व्यापारात नुकसान झाले आणि या गोष्टीवरूनही त्या व्यक्तीने कर्मचाऱ्यांना खडसावले. आता हे रोजचेच झाले होते. कर्मचाऱ्यांना रागावणे, त्यांना कामावरून काढून टाकणे. त्यामुळे सर्व कर्मचारी नाराज झाले, कारण तो व्यक्ती आता कर्मचाऱ्याची समस्या काय आहे ते पण बघत नव्हता. त्याच्या अशा वागण्यामुळे त्या व्यक्तीचा व्यवसायही बंद पडण्याच्या मार्गावर आला. म्हणून तो व्यक्ती खूप अस्वस्थ झाला. पण त्याला काही मार्ग दिसत नव्हता. म्हणून त्याने आपल्या एका मित्राला बोलावले, जो एक व्यापारी होता, जेणेकरून त्याची मदत घेता येईल. जेव्हा तो आला तेव्हा त्याने सर्वात आधी कामगारांना बोलावून समस्या विचारली. तेव्हा त्यांनी सांगितले की मालकाच्या वाईट वागणुकीमुळे कामगार नीट काम करत नाहीत आणि इथे रोज मालक कुणाला ना कुणाला कामावरून काढून टाकतात आणि त्यामुळेच काम नीट होत नाही, कारण सर्वांकडे सारखी कुशलता नाही. या सर्व गोष्टी त्या धनाढ्य व्यक्तीला सांगितल्या तेव्हा त्याच्या लक्षात आले की कदाचित माझ्या अहंकारामुळेच इतके नुकसान झाले आहे. आपली चूक लक्षात आल्यानंतर त्याने सर्व जुन्या कर्मचाऱ्यांना बोलावून पुन्हा आपल्यासाठी काम करण्याची विनंती केली आणि पुन्हा त्याचा व्यवसाय पूर्वीसारखा चालू लागला. या कथेमधून आपल्याला हा संदेश मिळतो की आपण कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नये, कारण जेव्हा आपण जीवनात काही मोठे काम करतो तेव्हा त्यासाठी अनेक लोकांचे प्रयत्न लागतात, त्यामागे त्यांची कठोर मेहनत असते. म्हणून आपण नेहमी नम्र राहावे, नेहमी स्वतःवर विश्वास ठेवावा आणि नेहमी आपल्या यशासाठी ईश्वराचे आभार मानावेत आणि सोबतच त्यांचे पण आभार मानावेत ज्यांच्यामुळे आपण हे स्थान मिळवले आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पायातून काटा निघाला की चालायला मजा येते आणि मनातून अहंकार निघून गेला की आयुष्य जगायला मजा येते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.